कसनाळ येथे जयभीम तरुण मंडळकडून अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन वृक्षारोपण करून साजरा केला. कसनाळ येथील जयभीम तरुण मंडळ यांच्याकडून स्वातंत्र्य दिन समाज भवन आवारात वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. नैसर्गिक व सामाजिक जबाबदारी दाखवत त्यांनी हा उपक्रम दाखवला आहे. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करून स्वातंत्र्य दिन साजरा केला. त्यानंतर समुदाय भवनाच्या आवारात झाडे लावण्यात आली. त्यावेळी कसनाळ ग्रामपंचायत सदस्य सचिन शिंदे महाराज, कसनाळ मानकापूर ग्रामपंचायत डेप्युटी सौ अश्विनी भागेश नरबळ, सौ सुनीता नाईक, डॉक्टर अजय पाटील तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब नाईक, बी के नाईक सर, दादासो मगदूम, आनंदा मगदूम बारवाडे, इतर ग्रामस्थ तसेच पिंटू मारुती कांबळे, सतीश चंद्रकांत कांबळे, सतीश अनिल कांबळे, जीवन प्रकाश कांबळे, अजय कुमार कांबळे, राकेश निंबाळकर सह इतर कमिटी सदस्य व जय भीम तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते हजर होते. Hirkani News करिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.